आता karjat मतदारसंघात देखील लगेचच ह्या मतदारसंघाच्या आमदारांनी काय सांगितलं, त्या मतदारसंघात हरतोय हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे, तर त्यांचं ते पोटात दुखू लागलेलं आहे, त्यामुळे ते असे घाणेरडी टीका करतायत. या मतदारसंघातला आमदार हा रवींद्र चव्हाणांनी निवडून आणला. भरत शेठला पण रवींद्र चव्हाण साहेबांनी मदत केली. तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, त्याला घरातून बाहेर निघून देणार नाही. तिकिटावर दाब मागू शकतो पण मलाच मिळेल असं सांगू शकत नाही. नगरपालिकेमध्ये काय झालं, मी जरी ह्या मतदारसंघात इच्छुक असेल, जे विद्यमान आमदार आहेत त्यांना संपूर्ण सेनेचा विरोध होता. बडे बडे नेते आम्हाला सांगत होते का तुम्ही साटम साहेबाला तिकीट आणा, पण ह्या माणसाला नको. आज भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही लढणार आणि ह्या मतदारसंघात जिंकणार देखील.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat vikas. सगळीकडे संपूर्ण maharashtraत महायुतीमध्ये दुफळी आहे हे जवळपास सिद्धच झाले. एकीकडे भाजपा, दुसरीकडे rashtravadi अजितदादा पवार गट, तिसरीकडे eknath shindeंचा शिंदे गट. या तीनही पक्षांमध्ये अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर येत चाललेत आणि त्याच वादाचे पडसाद कुठेतरी स्थानिक पातळीवर सुद्धा उमटतायत. काही दिवसांपूर्वी आपण बघतोय की रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा शिंदे गटातले रामदास कदम असतील, यांच्यामधला एक वाद सगळीकडे गाजला, तो म्हणजे मुंबई गोवा रस्त्यावरचा. एक eknath shinde साहेबांचं कुठेतरी त्यांच्या नेत्यांवर लक्ष नाही किंवा त्यांच्यावर दबाव नाही असे सुद्धा आरोप एकनाथ शिंदेंवर व्हायला लागले आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी शेवटी रामदास कदम यांना सुनावलं की कुठे भेटायचं ते सांगा, आम्ही वेळेला तुमचं थोबाड सुद्धा फोडू. भाजपाने karjatमध्ये निषेध केलेला आहे रामदास कदम यांच्या वक्तव्याचा. आपल्यासोबत आहेत karjat खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख विधानसभा प्रमुख किरण ठाकरे साहेब. दादा, भाजपाने karjatमध्ये आज एक मोठा निषेध मोर्चा काढला, आंदोलन केलं, रामदास कदम यांच्या बॅनरला जोडाने मारण्यात आलं. हा निषेध कशा प्रकारचा होता आणि रवींद्र चव्हाण साहेब यांचं कर्तृत्व जनतेसमोर सिद्ध करत किंवा त्यांची बाजू मांडत आता भाजप काय पुढाकार घेणार आहे?
आपण पाहिलं असेल की मुंबई गोवा हा रस्ता हा केंद्र शासनाकडे आहे आणि आजपर्यंतचे maharashtra शासनातले जेवढे मंत्री होते ते हेच सांगत होते की हा रस्ता आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही तिथे काही करू शकत नाही. पण रवींद्र चव्हाण साहेबांना सार्वजनिक बांधकाम खाते जबाबदारी मिळाली, त्यानंतर त्यांनी कोकणाचे सुपुत्र म्हणून त्या रस्त्याची जबाबदारी घेतली. तो रस्ता केंद्राकडेच आहे आणि असं असताना त्यांनी दिवस रात्र मेहनत करून सकाळी पाच वाजता सहा वाजता रस्त्यावर जाऊन त्याचं काम जास्तीत जास्त कसं पूर्ण होईल लवकरात लवकर ह्याकरता प्रयत्न केला. पण आपण पाहिलं असेल कुठंतरी रामदास कदम हे तीन वेळा मंत्री असलेले आणि त्यांनी शिवसेनेचं नेतेपद भोगले असल्याने त्यांच्याकडनं हे कृत्य झालेलं आपल्याला पाहायला मिळालं नाही. ते कधी त्या गोव्याच्या रस्त्यावर गेले नाही किंवा तिथं काम करत करून घेताना आपण कधी पाहिलेलं नाही. आणि ह्याचा श्रेय कुठंतरी भारतीय जनता पार्टीला किंवा रवींद्र चव्हाण हे करतायत तर त्यांचं ते पोटात दुखू लागलेलं आहे. त्यांचा मुलगा त्या मतदारसंघात हरतोय हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. मग कुठल्या तरी दुसऱ्या पक्षाची ऑफर घेण्याकरता त्यांनी रवींद्र चव्हाण किंवा भाजपवर टीका करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. याआधी ते देखील केलेले आहेत, त्यांचा तो प्रयोग चालू आहे. आणि हे असं असताना रवींद्र चव्हाण साहेबांनी गेल्या दोन वर्षात जे केलेलं काम आहे मुंबई गोवा हायवेचं आणि गेले पंधरा वर्षाचं काम ते आपणही पाहिलंय आणि आम्ही बघतो. आणि मी स्वतः त्या रस्त्यावर दोन तीन वेळा त्यांच्यासोबत चार वेळा गेलेलो आहे. आता इंदापूर ते कासू हा रस्ता तर गेल्या गेल्या वर्षात त्यांनी पूर्ण केलेला आहे, एक, एक लेन. त्या रस्त्यामध्ये असलेले शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम, एका सातबाऱ्यावर कमीत कमी पन्नास पन्नास शंभर शंभर नावं असायची, त्यामुळे भूसंपादन झालं नव्हतं. ते देखील त्यांनी जागेवर जाऊन गावोगावी बैठका घेऊन ते त्यांना त्यांचा मोबदला देऊन तो रस्ता भूसंपादन करून घेतलेला आहे. आणि काही ठिकाणावर तिथे ब्रिजचं काम आहे. आता पुलांची कामं ती अशी दोन एका दिवसात किंवा आठ दिवसात पंधरा दिवसात होत नसतात, त्यांना वेळ लागतोच. आता ते काम कुठंतरी पूर्णत्वाला येतंय, याचं पोटसुला रामदास कदमांना उठलेलं आहे. त्यामुळे ते असे घाणेरडी टीका करतायत आणि त्याचा आपण या karjat मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निषेध केलेला आहे.
maharahshtra पातळीवर आपण बघतो राजकारणात आता महा महायुतीमध्ये दुफळी निर्माण झालेली दिसते, पण ह्या महा महायुतीतली ही जी दुफळी होती सर्वात अधिक karjat खालापूर मतदारसंघात त्याचे पडसाद उमटत होते. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे असतील, ते वारंवार सुनील तटकरे यांच्याविषयी काही वक्तव्य करत होते. त्याच्यानंतर सुधाकर घारे यांनी त्याच्यात झेप घेतली आणि त्याच्यानंतर आता रवींद्र चव्हाण साहेबांवर जेव्हा रामदास कदम यांनी टीका केली त्याच्यानंतर भाजपने सुद्धा आम्ही सुद्धा महायुती कुठेतरी बाजूला ठेवून जर आमच्या नेत्यांवर टीका होत असेल तर या निवडणुकीच्या रिंगणात झेप घेऊ अशा अर्थ आग दिलेली आहे. त्याच्यामुळे जवळपास आपल्याही मतदारसंघात आता इथून पुढे भाजपचा उमेदवार दिसेल अशी चिन्ह आहेत. तर आपल्या पक्षाकडून असेल, भाजपकडून असेल, कुठेतरी स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचा विचार केला जातोय का?
नाही, आपण बघितलं असेल का मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या मतांवर निवडून आले, या मतदारसंघातला आमदार हा रवींद्र चव्हाणांनी निवडून आणला. अलिबागमधले आमदार आहेत त्यांना देखील रवींद्र चव्हाण साहेबांनी निवडून आले. भरत शेठला पण रवींद्र चव्हाण साहेबांनी मदत केली. कोकणातले अनेक आमदार आहेत ते मंत्री झाले, त्यांच्या मतदारसंघात देखील चव्हाण साहेबांनी मदत केली. आज त्या दिवशी बघितलं असेल ना, राणे साहेबांनी साहेबांचं कौतुक केलं, तुम्ही झोपता कधी, काम किती करता. परंतु सातत्याने आपण पाहत आलेलो आहे का भाजपच्या मतावर जिंकायचं आणि नंतर त्यांच्यावर टीका करायची, नंतर त्यांच्या कार्यकर्त्यावर अन्याय करायची. आता karjat मतदारसंघात देखील लगेचच ह्या मतदारसंघाच्या आमदारांनी काय सांगितलं का भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, त्याला घरातून बाहेर निघून देणार नाही. आज परिस्थिती काय? आज भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही लढणार आणि ह्या मतदारसंघात जिंकणार देखील.
आपण एक वारंवार विश्वास व्यक्त करताय की भारत भारतीय जनता पार्टीमार्फत आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार, भले तो कोणी उमेदवार असू दे, आम्ही मन लावून काम करणार आणि त्या उमेदवाराला इथला आमदार बनवणार. भाजपतर्फे असं कुणाचं नाव अजूनपर्यंत जाहीर केलंय का? आपलं एक नाव चर्चेत दिसतंय.
नाही, मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. भारतीय जनता पार्टी ही हा पक्ष मालकी कोणाची नाहीये, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार असतात ते दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड आणि राज्य शासनाचे नेते हे मिळून ठरवत असतात. त्याच्यामुळे इथं कोणी तिकिटावर दाब मागू शकतो, पण मलाच मिळेल असं सांगू शकत नाही. मी जरी ह्या मतदारसंघात इच्छुक असेल तरी अनेक लोक इकडे काम करतायत, ते देखील इच्छुक असू शकतात आणि पक्ष त्याचा विचार करून योग्य तो निर्णय पक्ष देईल.
आपल्या मतदारसंघामध्ये महायुतीमुळे कुठेतरी भाजपचं नुकसान झालंय असं आपल्याला वाटतं?
नगरपालिकेमध्ये काय झालं, आता ह्या मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार आहेत त्यांना संपूर्ण सेनेचा विरोध होता. ती जागा मागच्या वेळी जर भारतीय जनता पार्टीने लढली असती, devendra साटम त्या साहेब त्या टायमात आले होते आमच्याकडे, ते जर निवडून त्यांना जर उमेदवारी दिली असती तर शिवसेनेतलीच लोक बोलत होती, आम्हाला सांगत होती की साटम साहेबाला, म्हणजे आता यांच्यासोबत आहेत त्यांच्यातलेच बडे बडे नेते आम्हाला सांगत होते का तुम्ही साटम साहेबाला तिकीट आणा, पण ह्या माणसाला नको, तुम्ही आपण त्यांना मदत करू आणि त्यांना निवडून आणू. म्हणजे त्यावेळेला देखील भारतीय जनता पार्टीचा आमदार झाला असता, परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी केलेला त्याग आणि त्या त्यागाचं फलित असं होतं.
नक्कीच दादा, इथून पुढे आता महायुती महायुतीच्या या वादामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठी उडी घेतलेली आहे. त्याच्यामुळे भविष्यातलं राजकारण ह्या karjat खालापूर मतदारसंघातलं रंगीत असणारे हे चित्र आपल्याला दिसतं.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.